वाव, बघू शकता तुम्ही इथे छान असं आपलं कोळंबीचं कालवण तयार झालेलं आहे. आता हे कालवण मी कशा पद्धतीमध्ये बनवलं आहे ते आपण पाहूयात. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण ना रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही हे कालवण भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. आणि ही छोटी कोलंबी आहे, समुद्राची कोलंबी आहे, चवीला तर अप्रतिम असते. तर तुम्ही नक्की एकदा अशी रेसिपी ट्राय करा. चला आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे कोळंबी आणलेली आहे. ही समुद्राची कोळंबी आहे, बारीक आहे पण चवीला खूप छान असते. तर आपण आज कोळंबीचा रस्सा करणार आहोत. हे बघा इथे मीठ आहे. आपण ना थोडंसं अर्धा चमचा मीठ ना इथे कोळंबीला लावून घेऊया. थोडी हळद आणि थोडं हे आलं लसूण पेस्ट. तर आता पहिले हे सर्व आपण कोळंबीला लावून घेऊया, म्हणजे मॅरिनेट करायला ठेवूया. हे बघा आपली मासे फ्रायची तयारी होते तोपर्यंत त्यामध्ये कोळंबीमध्ये मीठ, हळद, आलं लसूण पेस्ट असे ना मुरतं, म्हणजे आपल्या कालवणाला मग चव छान येते. हे बघा कोळंबीला आलं लसूण पेस्ट आणि मीठ लावलं होतं, हळद, तर पंधरा मिनिट होऊन गेलेले आहेत. तर आता आपण कोळंबीचा रस्सा करूया. कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता आपण चवीप्रमाणे तेल घेऊया. इथे एक मोठा चमचा असं मी तेल घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये कांदा घालायचा. कांदा छान आपला इथे बघा झालेला आहे. आणि इथे थोडंसं आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा, ती छान अशी परतून घ्यायची, तिचा कच्चेपणा जाईपर्यंत. कांदा खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे, दोन चमचे मी वाटूनच ठेवत असते. तेलामध्ये वाटण छान असं तेलामध्ये वाटण छान असं परतून घ्यायचं, वाटणाला तेल सुटेपर्यंत. बघा मसाला छान असा आपला तेलात परतला गेलेला आहे. आता आपण इथे ना काही सुके मसाले घालूया. एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, धने पावडर आहे अर्धा चमचा, कलरसाठी ना काश्मीरी पावडर, लाल तिखट काश्मीरचं. हे मसाले छान आता असे तेलामध्ये परतून घ्यायचे. आता मसाले जळू नये म्हणून यामध्ये ना आपण थोडंसं पाणी घालायचं. हे बघा थोडं पाणी घालायचं, एक चमचा असं पाणी घालायचं, हा जो घेतलाय तो, नाही तर पाव वाटी पाणी घालायचं. आता हे मसाले छान तेल सुटेपर्यंत आपण हे शिजून घेऊया.
हे बघा, बघू शकता मसाल्याने तेल सोडलेलं आहे. आता आपण यामध्ये ना कोळंबी घालून घेऊया. तुम्ही कोळंबी आहे ना वांग्यामध्ये, बटाट्यामध्ये पण करू शकता किंवा आपलं गिलकं वगैरे असतं ना त्यामध्ये पण कोळंबी तुम्ही करू शकता, दुधीमध्ये करू शकता. आता हे बघा, आपण इथे ही कोळंबी मसाल्यांमध्ये छान असं करून घेतलेले आहे. तर आपण यावरती ना गरम मसाला घालूया. इथे अर्धा चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे, तो पण छान असा मिक्स करूया. बघा, कोळंबीला ना स्वतःच्या अंगाला पाणी सुटतं. आपण कोळंबी तिच्या स्वतःच्या अंगाच्या पाण्यात जरा वाफून घेऊया. पाच मिनिट आता आपण यावर झाकण ठेवूया, म्हणजे कोळंबी पाणी सोडतं आणि त्यामध्ये आपली कोळंबी पाच मिनिट शिजून घेऊया. हे बघा, इथे आपले पाच ते सात मिनिट झालेले आहेत आणि कोळंबीने पण बघा किती छान असं पाणी पण सोडले. जेवढं तुम्ही मंद गॅस कराल ना तेवढं कोळंबी पाणी सोडते. तर आपल्याला आता यामध्ये आपल्याला रस्सा करायचा आहे ना. पहिले आता यामध्ये तुम्ही कोकमाचा, अ, कोकम किंवा चिंचेचा कोळ पण तुम्ही घालू शकता. मी आज इथे कोकम घालणार आहे. आणि तुम्हाला तर रस्सा किती पाहिजे त्या अंदाजाने तुम्ही इथे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे मी अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि आणखीन अर्धा ग्लास, अर्धा ते पाऊण ग्लास, कारण एवढा रस्सा पाहिजे ना. आपण काही मसाला नाही करणार ना, कोळंबी मसाला नाही, आपण कोळंबीचा रस्सा करणार आहोत, कोळंबीचं कालवण. तर आता तुम्हाला रस्सा किती पाहिजे, याच्यापेक्षा पातळ पाहिजे असेल तर तुम्ही पाणी वाढवू शकता आणि याच्यापेक्षा जरा घट्ट पाहिजे असेल तर पाणी कमी करू शकता. ह्यावरती असं कोथिंबीर घालायचं आणि चवीप्रमाणे मीठ, चवीप्रमाणे मीठ. आता मी हाताच्या अंदाजाने इथे मीठ घेतलेलं आहे. तुम्ही मीठ किती खाता त्या अंदाजाने तुम्ही इथे मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता बघा, इथे पाच ते सात मिनिटात कोळंबी होऊन जाते. तरी पण आपण आता मीठ घातलंय ना, त्यामुळे कसं अजून पाच मिनिट आपण, अ, वाफ काढून घ्यायची. पाहू शकता तुम्ही इथे आपलं कोळंबीचं कालवण तयार झालेलं आहे. मस्त असा सुगंध सुटलेला आहे. हे बघा, तुम्ही कोळंबीचं कालवण चपातीबरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर पण खाऊ शकतात. भातावर पण मस्त लागतो, मस्त आंबट आंबट असं. बघा तरी पण किती छान आलेले आहे नाही का. सुगंध तर छान सुटलेला आहे. तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. हे बघा, आणि ही ना समुद्राची कोळंबी आहे, त्यामुळे ती एकदम टेस्टी असते, चवीला अप्रतिम लागते. कशी वाटली रेसिपी ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.